Rahaupdatenews.
आमदार मंगेश चव्हाण यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची दाट शक्यता. विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळाले असून सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपाचा उल्लेख केला जातोय. येत्या 5 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा होणार असून यावेळी मंत्रिमंडळात तरुण आमदारांचा अधिक भरणा राहणार आहे. जिल्ह्यातून चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. महायुती सरकारकडून अद्यापही मुख्यमंत्री म्हणून कुणाचंही नाव जाहीर करण्यात आलं नसलं तरी भाजपचाच मुख्यमंत्री होईल हे स्पष्ट झालंय. महायुती सरकारकडून 5 डिसेंबर रोजी शपथविधी सोहळा होत असून यावेळी मंत्रिमंडळात तरुण आमदारांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी देण्यात येणार आहे. साधारणतः 50 ते 55 वयोगटातील आमदारांना मंत्री म्हणून शपथ देण्यात येणार आहे. तरुण आमदारांकडे विकासाचे वेगवेगळे विजन असते, त्याचा फायदा राज्याला कसा करून घेता येईल यावर भर देण्यात येणार आहे. भाजपाकडून जास्तीत जास्त तरुण आमदारांवर फोकस केला जात असून ज्या तरुण आमदारांचा मतदारसंघातील जनसंपर्क, विकास कामे, वरिष्ठांशी असलेला सलोखा यावर मंत्रिपद अवलंबून राहणार आहे. भाजपाचे ज्येष्ठ आमदारही या मंत्रिमंडळात राहतील, मात्र त्यांची संख्या बोटावर मोजण्या इतकीच राहणार आहे. अन्य ज्येष्ठ आमदार मार्गदर्शकांच्या भूमिकेत राहणार असून ते सरकार चालवण्यासाठी मदत करणार आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.